मित्रांनो, या सिरीजचा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो बघून घ्या. तर काल रात्री झोपताना मोबाईलमध्ये ट्रेन उज्जैनला सकाळी साडेपाचला पोहोचणार असे दाखवत होते, पण रात्री दीडला माझ्या मित्राने मला उठवले आणि म्हणाला, अबे लवकर उठ, पुढचं स्टेशन उज्जैन आहे. हे ऐकताच मी ताडकन उठलो आणि सगळ्यांना ब्रश वगैरे करून तयार राहायला सांगितलं. आम्ही केलेल्या धर्मशाळेवाल्याने मला आधीच रिक्षावाल्याचा नंबर देऊन ठेवला होता, त्यामुळे मी त्याला लगेच फोन लावला आणि स्टेशनला आम्ही पोहोचायच्या आधीच बोलून घेतले. आमची ट्रेन फायनली उज्जैनला रात्री सव्वा दोनला पोहोचली आणि आम्ही धावत पळत जाऊन रिक्षामध्ये बसलो. भस्म शृंगार व आरती रात्री साडेतीनला सुरू होते आणि आमच्याकडे फक्त एकच तास होता. रिक्षावाल्याने धूममधल्या जॉनसारखी गाडी चालवली आणि आम्हाला धर्मशाळेत सोडलं. पोरांनी पटापट आंघोळी केल्या आणि रिक्षावाला खालीच थांबला असल्याने त्याने दहा मिनिटातच आम्हाला मंदिरमध्ये पोहोचवले आणि फायनली आम्ही भस्म आरतीसाठी मंदिरमध्ये पोहोचलो. अखेर आरती सुरू झाली आणि दिव्यांच्या त्या प्रकाशात महादेवाचं ते रूप बघून अक्षरशः अंगावर काटा येत होता. त्या गाभाऱ्यात एक वेगळीच वाईब होती. ते तीन तास मला माझ्या आयुष्यभर लक्षात राहतील. मी जे त्या दिवशी अनुभवलं ते खूपच अविस्मरणीय आहे. पहाटे साडेतीनला भस्म आरती विधीला सुरुवात होते आणि सहा वाजता संपते. जर तुम्हाला पुढे बसायचं असेल तर रात्री साडेबारा ते एक वाजता जाऊन लाईनमध्ये उभं राहावं लागतं. पण एक मात्र खरं आहे, भस्म आरती असेल तरच तुम्हाला महाकालचं दर्शन झाल्यासारखे वाटेल, नाहीतर लिटरली दहा सेकंद पण तिथे थांबू दिले जात नाही. पुढच्या व्हिडिओपासून डिटेल प्लॅन सांगेल. व्हिडिओ सेव्ह पण करा, मित्रांना पण पाठवा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. तो बोलो जय श्री महाकाल.